आपल्या भारत देशामध्ये भगवान शिवशंकराची 12 ज्योतिर्लिंग आहेत. प्रत्येक ज्योतिर्लिंगाचं रहस्य हे वेगळंच आहे, प्रत्येक मंदिराचं रहस्य वेगळं आहे. प्रत्येक ठिकाणी भगवान शिवशंकर आपल्या भक्तासाठी त्या ठिकाणी आलेले आहेत, भक्ताचं रक्षण करण्यासाठी आणि भक्ताला दर्शन देण्यासाठी थांबलेले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत या 12 ज्योतिर्लिंगापैकी नाशिक या ठिकाणचं त्र्यंबकेश्वर हे मंदिर ज्योतिर्लिंग आज आपण पाहणार आहोत, त्याची रहस्यमय माहिती ऐकणार आहोत. भारत देशामध्ये जी ज्योतिर्लिंग आहेत त्या ठिकाणी फक्त भगवान शिवशंकर आहेत, परंतु नाशिकला त्र्यंबकेश्वर या ठिकाणी ज्या देवांनी अख्खं हे विश्व निर्माण केलं, ब्रह्म, विष्णू आणि महेश, तिन्ही देव ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात आपल्याला पाहावयास मिळतात. तर मित्रांनो, भव्य असं हे मंदिर त्र्यंबकेश्वराचं नाशिक एअरपोर्ट पासून फक्त 30 किलोमीटर अंतरावरती गोदावरी नदीच्या काठावरती भव्य असं मंदिर आहे. आणि या मंदिराची 10 रहस्य आपण पाहणार आहोत, ऐकणार आहोत. अशी रहस्य आहेत की विज्ञानाला सुद्धा कळत नाही असते त्याचं रहस्य. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, या मंदिराला, या शिवलिंगाला प्रत्यक्षात पाची पांडवांनी एक हिऱ्याचा मुकुट त्या ठिकाणी अर्पण केलेला आहे बघा शिवलिंगाला. त्याचं सुद्धा रहस्य आज आपण ऐकणार आहोत. प्रत्यक्षात दक्षिणेमधील गंगा त्या ठिकाणी बांधून ठेवली महादेवांच्या भक्तानं. त्या ठिकाणच्या असणाऱ्या गुफेचं रहस्य मंदिरामधलं ते सुद्धा जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत आपण ऐका. त्र्यंबकेश्वर का म्हटलं जातं याचंही रहस्य आपण ऐकणार आहोत. शिवलिंगावरती असणारा हिऱ्याचं महत्व, पृथ्वी मोल किमतीचा हिरा कोणी वाहिला, त्याचं रहस्य आज आपण ऐकणार आहोत. आणि ही रहस्यमय माहिती जर आवडली ना तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. शेवटी कमेंट ओम नमः शिवाय अशी कमेंट द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, या ठिकाणी ब्रह्म, विष्णू, महेश ही तिन्ही देव भगवान शिवशंकर या ठिकाणी कसे प्रकट झाले, सुंदर अशी कहाणी सांगितली जाते. तर मित्रांनो, या परिसरामध्ये गौतम ऋषी आणि त्यांची पत्नी अहिल्या राहत होते. फार ज्ञानी होते आणि फार तपस्वी साधू होते. आणि एकदा या भागामध्ये भयंकर असा दुष्काळ पडला. एवढा दुष्काळ पडला की लोकांना पाणी पिण्यासाठी नव्हतं. त्या ठिकाणची जनावरं झाडाची पानं खाऊ लागली. एवढा दुष्काळ मोठा पडला, पाण्या वाचून जीव मरू लागले बघा, पाणीच नाही. आणि त्यावेळी या गौतम ऋषींनी हा दुष्काळ संपवण्यासाठी कठोर असं तप केलं आणि इंद्रदेवांना प्रसन्न करून घेतलं. प्राप्त केलं एक वरदान इंद्रदेवाकडून की या भागामध्ये कधीही दुष्काळ पडणार नाही, या ठिकाणची लोक कधीही उपाशी राहणार नाही, असा वर त्या ठिकाणी घेतला. आणि त्यावेळी इंद्रदेवानं एक असं कुंड दिलं की त्या कुंडातलं पाणी कधीही संपणार नव्हतं. आणि गौतम ऋषींनी त्या कुंडातील पाणी त्या भागातील सगळ्या लोकांना द्यायला चालू केलं. समृद्ध अशी शेती पिकायला लागली नाशिक भागातली.
पशु पक्षी प्राणी सगळ्यांना पाणी मिळू लागलं. या संपूर्ण नाशिकच्या भागामध्ये गौतम ऋषींना एक सन्मान मिळाला की दयावंत ऋषी म्हणून ओळख झाली सगळीकडं, तपचारी ऋषी म्हणून ओळख झाली. परंतु त्या ठिकाणी काही ऋषी दुसरे होत्या, ती ईर्ष्या करू लागली हो आजूबाजूची. आणि एके दिवशी गौतम ऋषी आपल्या शेतामध्ये काम करत असताना, मित्रांनो गौतम ऋषी शेती बी करत होत्या, कारण स्वतः आपल्या शेतातून पिकून ते आपलं खात होते. आणि शेतामध्ये काम करत असताना काही साधूंनी त्या मंत्रशक्तीने गाय सोडली आणि गौतम ऋषी आपल्या शेतातून त्या गायीला फक्त हाकलून लावत होते हो, मारत नव्हते. आणि ती अचानक गाय जमिनीवरती कोसळली आणि मृत्युमुखी पडली, कारण ती खरोखरची गाय नव्हती. बाकी आजूबाजूचे सगळे ऋषी जमा झाले आणि गौतम ऋषींना म्हणू लागले, अहो तुम्हाला ब्रह्महत्येचं पातक लागलो आणि हे पातक तुम्हाला फेडावं लागेल. गौतम ऋषींची पत्नी अहिल्यादेवी, दोघेही दुःखी झाले पती पत्नी. आणि हे ब्रह्महत्येचं पातक हटवण्यासाठी भगवान शिवशंकराची घोर तपश्चर्या केली त्यांनी, अतिशय घोर तपश्चर्या, अन्न पाणी काही घेत नव्हते. अशी कठोर तपश्चर्या केल्यानंतर भगवान शिवशंकर प्रसन्न झाले आणि भगवान शिवशंकर त्या ठिकाणी गौतम ऋषींना म्हणाले, गौतम ऋषी तुम्ही काहीतरी वरदान मागा आम्हाला. अहो मला सगळं माहीत आहे, तुमच्या हातून कुठलंही पातक घडले नाही, कुठलीही ब्रह्महत्याच घडली नाही, हे सगळं त्या ऋषींनी केलेलं षडयंत्र आहे. आणि त्यावेळी गौतम ऋषींनी महादेवांना सांगितलं की दक्षिणेतील गंगा म्हणजेच गोदावरी नदी या ठिकाणी प्रकट करण्यास सांगितले. आणि भगवान शिवशंकराला स्वयंभू स्वरूपामध्ये या ठिकाणी राहावयास सांगितलं भक्ताच्या दर्शनासाठी. आणि गौतम ऋषींच्या सांगण्यावरून प्रत्यक्षात महादेव त्या ठिकाणी प्रकट झाले. आणि तेव्हापासून हे स्थान 12 ज्योतिर्लिंगापैकी मानलं गेलं. तर मित्रांनो, या भारत देशामध्ये जेवढी ज्योतिर्लिंग आहेत त्या सगळ्या ज्योतिर्लिंगापैकी हे वेगळं ज्योतिर्लिंग आहे हो. या शिवलिंगाला 3 चेहरे आहेत, ब्रह्म, विष्णू आणि महेश. याचं प्रतिनिधित्व करणारं हे एकमेव शिवलिंग आहे आणि म्हणून तर त्र्यंबकेश्वर म्हटलं जातं. आणि या ज्योतिर्लिंगाच्या जवळ गोदावरी नदीचा उगम आहे, दक्षिण गंगा म्हटलं जातं. या ठिकाणी जर स्नान केलं ना तर मोक्ष प्राप्त होतो, सर्व पापातून मुक्ती होते. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या भारत देशामध्ये मुघलांनी अनेक आपली मंदिरं पाडली हो, तीर्थस्थळं नष्ट केली. आणि याच मुघलांच्या काळामध्ये या महापापी औरंगजेबानं हे तीर्थस्थळ उद्ध्वस्त करण्याचं काम चालू केलं होतं. एवढंच नव्हे तर या त्र्यंबकेश्वर मंदिरावरती आक्रमण केलं त्यानं 1690 साल. या महापापी औरंगजेबानं, राक्षसानं हे त्र्यंबकेश्वरचं मंदिर तोडलं, भरपूर नुकसान केलेलं होतं. आणि या ठिकाणी एवढंच नाही तर मस्जिदीचा घुमट बसवला होता या मंदिरावरती. तर नाशिकचं नावही बदललं होतं या राक्षसानं. पुढे काही वर्ष गेल्यानंतर पराक्रमी मराठ्यांना या नाशिकमधून मुघलांना हाकलून लावलं आणि नाशिक परत ताब्यात घेतलं. नंतर या मंदिराचा जीर्ण उद्धार केला. मराठा पेशवा श्रीमंत नानासाहेब पेशवे यांनी 1755 ते 1786 या वर्षामध्ये भव्य असं मंदिर उभं केलं. मित्रांनो, 16 लाख रुपये खर्च केले त्यावेळेस. आताचा जर आपण हिशोब बघितला तर अरबो रुपये या मंदिराला नानासाहेबांनी खर्च केले आणि भव्य असं मंदिर जसंच्या तसं उभं केलं. तर मित्रांनो, या मंदिराचं जे बांधकाम आहे त्याचं रहस्य स्थापत्य कलेचं एक नमुना आहे बघा. हा काळा दगड आणि त्याची घडण अशी आहे की आता अशी घडणूक करताच येणार नाही बघा. असं दगडीचं बांधकाम आहे. मंडप, दरवाजे अतिशय कोरीव, पाहत राहावं असं हे मंदिराचं बांधकाम. तर मित्रांनो, या मंदिराची 10 रहस्य आता आपण ऐक. तर मित्रांनो, पहिलं रहस्य, या मंदिराच्या आत सुवर्ण कलश आहे. शिवलिंगाच्या चारही बाजूला रत्नजडित असा मुकुट आहे. अहो, एक एक हिरा पृथ्वीमोल किमतीचा आहे. आणि हा जो मुकुट आहे ना, प्रत्यक्षात पांडवांनी या ठिकाणी अर्पण केलाय. फक्त सोमवारच्याच दिवशी 4 ते 5 या वेळेस आपल्याला पाहावयास मिळतो. तर मित्रांनो, दुसरं रहस्य गर्भगृह. त्र्यंबकेश्वर मंदिराची जी इमारत आहे हिंदू आणि आर्य शैलीचे एक अद्भुत उदाहरण आहे. अहो, मध्यभागी जे गर्भगृह आहे त्या ठिकाणी जर आपण गेलो तर या शिवलिंगाचे फक्त आपल्या डोळे दिसतात, लिंग दिसत नाही. आणि 3 डोळे ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे प्रतीक आपल्या त्या ठिकाणी पाहावयास मिळतं. मित्रांनो, त्र्यंबकेश्वर मंदिरातली सकाळची जी पूजा, शिवलिंगाला चांदीचा मुकुट चढवला जातो. त्या देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपण जातो त्या त्या ठिकाणची शिवलिंग जमिनीच्या वरती येत, परंतु असं हे शिवलिंग एकमेव आहे, हे जमिनीच्या खाली आणि हे शिवलिंग ओलं राहतं आणि या ठिकाणी पाणी असतं, म्हणजेच भगवान शिवशंकराची उपस्थिती. भगवान शिवशंकराच्या जटेतली गंगा या ठिकाणी आजही आपला पाहावयास मिळते. तर मित्रांनो, तिसरं जे रहस्य आहे त्या ठिकाणचं असणारं कुंड. अहो, मंदिरापासून जवळ कुशाव्रत नावाचं कुंड आणि या ठिकाणी गोदावरी नदीचा स्रोत आहे. अहो, असंही म्हटलं जातं की ब्रह्मगिरी पर्वतावरून गोदावरी लुप्त होत आणि लुप्त होण्यापासून थांबवण्यासाठी गौतम ऋषींनी कुशा म्हणजे गवत, गवताने या गोदावरीला बांधून टाकलं होतं कुंडामध्ये. आणि आजही त्या ठिकाणी या कुंडामध्ये आपल्याला कायमचं पाणी राहतो. कुशावर्त तीर्थ. कुंभमेळा ज्या वेळेला असतो त्यावेळेला त्या ठिकाणी आखाड्यातली स्नान करतात साधू. या ठिकाणचं चौथं रहस्य, भगवान शिवशंकर यांची शाही सवारी म्हणजे मिरवणूक असती भगवान शिवशंकराची, राजेशाही थाट असतो. त्र्यंबकेश्वर मंदिरातून भगवान शिवशंकराची शाही सवारी निघते, म्हणजे पालखीतून मिरवणूक. पंचमुखी सोन्याचा त्या ठिकाणी मुखवटा असतो आणि संपूर्ण गावातून ही मिरवणूक निघते. कुशावृत कुंड आणि सगळे तीर्थ घाटावरून स्नान करून नंतर मंदिरात येते मिरवणूक. आणि नंतर मंदिरात आल्यानंतर हिरा जडीत जो मुखवटा आहे त्या ठिकाणी घातला जातो. मित्रांनो, हे दृश्य फार पाहण्यासारखं असतं. स्वर्ग सुखाचा एक आनंद त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त होतो. राजेशाही थाट आपला पाहावयास मिळतो. ज्यानं अखंड विश्व निर्माण केला, हा अखंड विश्वाचा राजा कसा थाट असतो तो पाहावयास मिळतो. पाचवं रहस्य मित्रांनो, त्र्यंबकेश्वर मंदिरातली जी गुफा आहे त्याचं रहस्य. या मंदिर परिसरातून जी गुफेचा रास्ता आहे हा ब्रह्मगिरीच्या पर्वतापर्यंत जाऊन पोचतो, गुफेकडे जातो. तिथे एक गुफा आहे ब्रह्मगिरी पर्वतावरती आणि ही गुफा म्हणजे गौतम ऋषींची तप करण्याची जागा हो. आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी गौतम ऋषी त्र्यंबकेश्वराची पूजा करत होते. या गुफेमध्ये आजही छोटंसं मंदिर आहे. पाण्याचा एक झरा आहे निरंतर वाहणारा, याला पवित्र मानलं जातं. तर हा जो रस्ता आहे आता सर्वसामान्यासाठी बंद आहे. आता सहावं रहस्य त्र्यंबकेश्वर मंदिरातलं, आकाशातून आलेली गंगा, म्हणजेच मंदिर परिसरामध्ये असलेली गंगा, तिला आकाशातून आलेली गंगा म्हणतात. कारण मित्रांनो, पाण्याची एक धारा ब्रह्मगिरीच्या पर्वतापासून शिखरापर्यंत वाहत येते, म्हणजे मंदिराच्या छतावरती. आणि नंतर हे पाणी एका पाईपमधून खाली येतं, गर्भगृहापर्यंत पोचतं आणि हे पाणी भगवान शिवशंकर म्हणजे ज्योतिर्लिंगाला त्या ठिकाणी अभिषेक घालतं पाणी. नंतर हे बाहेर गोदावरीमध्ये सोडलं जातं. तर मित्रांनो, सातवं रहस्य त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये असणारा हिरा. भगवान शिवशंकराला डोळा म्हणून त्या ठिकाणी तो हिरा वाहिलेला आहे. हा हिरा पृथ्वीमोल किमतीचा. तर मित्रांनो, गोळकोंड्याच्या खाणीमध्ये जसा कोहिनूर जो आपला हिरा आहे तो सापडला होता, तशाच प्रकारचा नासक नावाचा हिरा त्या ठिकाणी सापडला होता. आणि त्यावेळी हा जो हिरा आहे अनेक राजांच्या पर्यंत तो फिरला होता. म्हणजे युद्ध केलं, राजा जिंकायचा, दुसऱ्याकडे जायचा. आणि पहिला हिरा जो आहे तो कुतुबशहाकडे होता. कुतुबशहाकडून मुघलांच्याकडे आला आणि मुघलांच्याकडून मराठ्यांच्याकडे हिरा आला होता. आणि त्यावेळी श्रीमंत नानासाहेब पेशव्यांनी हा हिरा नाशिकला त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये भगवान शिवशंकरला अर्पण केला होता डोळ्याच्या स्वरूपात. तर मित्रांनो, हा हिरा ज्याच्याकडे आला त्याचं वाटोळ केलं होतं हिऱ्याने, त्याला शापित म्हटलं जात होतं. आणि पुढे नंतर शेवटी मित्रांनो 1800 साली मराठा आणि इंग्रज हे शेवटचं युद्ध झालं, पेशवे हरले आणि त्या ठिकाणी इंग्रजांनी तो हिरा इंग्लंडला चोरून नेला बघा मंदिरातून. आज कुठेही कुणालाही माहीत नाही. मित्रांनो, आठवं रहस्य त्र्यंबकेश्वर मंदिरातला त्या ठिकाणचा असणारा नंदी. त्या नंदीच्या कानात जर आपली इच्छा बोलली मनापासून अगदी विश्वास ठेवून, तर ती इच्छा पूर्ण होते.
नववं रहस्य मित्रांनो, त्या ठिकाणची पूजा जर आपण केली ना महादेवांची, कालसर्पाचं निवारण होतं. दहावं रहस्य ब्रह्मगिरी पर्वत. मित्रांनो, प्रत्यक्षात गोदावरीचा उगम आहे व गंगा उगम आहे. कुंडामध्ये गोदावरी नदी आलेली आहे, म्हणजेच गंगा. ब्रह्म विष्णू महेश तिन्ही देव त्या ठिकाणी आपल्या भक्तांना दर्शन आजही देतात हो. ज्यानं हे विश्व निर्माण केलं तिन्ही देवांचं एकत्रित दर्शन आपल्याला त्या ठिकाणी मिळतं. मित्रांनो, असं रहस्य या त्र्यंबकेश्वर मंदिराचे, या ज्योतिर्लिंगाचे आजही त्या ठिकाणी दक्षिणेतील गंगा त्या ठिकाणी अवतरित आहे. त्यामुळे जीवनामध्ये एकदा तरी नाशिकला आपण जा आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणी भगवान शिवशंकराच्या पायाशी नतमस्तक व्हा. जीवनातली सगळी संकटं दूर होतात. मित्रांनो, भक्ती ही विश्वासावरती, आजही विश्वास असेल तर देवालाही यावं लागेल तुमच्यापर्यंत, एवढी ताकद भक्तीची. आणि याच भक्तीनं, याच तपस्येने गौतम ऋषींनी दक्षिणेतील गंगा त्या ठिकाणी बांधून ठेवली हो. आणि आजही आपलं दर्शन त्या गंगेचं मिळतं. सुंदर अशी ही माहिती जर आवडली त्र्यंबकेश्वराची तर ओम नमः शिवाय अशी जरूर कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.